ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
कोजागिरी पौर्णिमा निमित्त किस्मत चौक तरुण मंडळाच्या वतीने तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना महाप्रसाद वाटप. नवरात्रीतील 9 दिवसाच्या उत्सवानंतर सर्वांनाच वेध लागते ते महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनाची. अष्टमी आणि नवमीला तुळजाभवानी मंदिरातील धार्मिक विधी पार पाडल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सुमोलग्नानंतर आई तुळजाभवानी मातेचे निद्रावस्थेत असते. देवीला कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा मंदिरात प्रतिष्ठापना केली जाते. देवी पुन्हा प्रतिष्ठापित झाल्यानंतर भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात तुळजापुरात दाखल होत असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी सोलापुरातून पायी तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोच्या संख्येने असते. या मार्गावर जागोजागी अनेक सामाजिक संस्था, संघटना, व्यक्तीकडून भाविकांची सेवा, प्रसाद दिला जातो. सोलापुरातील रेल्वे स्टेशन परिसरातील किस्मत चौक तरुण मंडळ गेल्या अनेक वर्षापासून या मार्गावरून जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे वाटप केले जाते. रेल्वे स्टेशन रोडवरील या महाप्रसादाचे वाटप रेल्वे स्टेशन जवळील ट्रॉफिक पोलीस ड्युटीवर असलेले पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत धेंडे व पोलीस कॉन्स्टेबल अमोल सोनोने यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी संस्थापक कपिल बॉस नाईक, बापू फडतरे, सुरेश पवार, सौ दिव्या कपिल नाईक, श्रीमती चित्रा नाईक, कविता जमदाडे, शारदा जाधव, राणी साबळे, विकी मेत्रे, प्रशांत सरवदे, अक्षय गायकवाड, कुशल नाईक, शेखर कांबळे, महेश चलवदे, पवन भोगे, रशीद शेख, विकी मामा गायकवाड, सुशांत सिरसट व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आई जगदंबे. किस्मत चौक तरुण मंडळ सामाजिक संघटनातर्फे पायी जाणाऱ्या यात्रा लोकांना अन्नदान वाटप करण्यात आलेलं आहे, पुलाव भात 101 किलो, आणि हे जर सालाप्रमाणे चालू राहणार आहे. किस्मत चौक कार्यकर्ते यामध्ये सगळे सहभाग आहेत, त्यांच्या वतीने हे कार्यक्रम चांगले चाललेला आहे. असंच सहभाग व्हावे हे माझी विनंती आहे. जय भीम, जय आई जगदंबे.
जय भीम, आई जगदंब. सालाबादप्रमाणे याही वर्षी किस्मत चौक तरुण मंडळ या मंडळाकडून पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांना व्हेज पुलाव व केळीचं वाटप झालेलं आहे. आणि दरवर्षीप्रमाणे किस्मत चौक विविध उपक्रम हा राबवत असते. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारी आमची संस्था आहे. त्या संस्थेअंतर्गत भगवान गौतम बुद्ध असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, महाक्रांती फुले असतील, शाहू महाराज असतील, यांच्या सर्वांच्या जयंती, सामाजिक कार्य, महिलांचे विविध उपक्रम दरवर्षी संस्थेकडून साजरे करण्यात येतात. त्याचप्रमाणे याही वर्षी आई तुळजाभवानी चरणी जे देवी भक्त जातात त्या देवी भक्तांसाठी महाप्रसाद रेल्वे स्टेशनच्या इथं आज आम्ही वाटप करत आहोत. आणि दरवर्षी हा उपक्रम आम्ही करतो आहे आणि सालाबादप्रमाणे पुढच्याही वर्षी आम्ही ह्याच्याप्रमाणे ह्याच्यापेक्षाही मोठा कार्यक्रम आणि उपक्रम राबवू. आणि सर्वांना देवभक्तांना विनंती आहे की महाप्रसादाचा त्यांनी लाभ घ्यावा.